नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून अत्यंत वेदनादायी व दुःखद घटना समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध टेलिव्हिजन अभिनेते व चित्रपट अभिनेत्याचं दुःखद निधन झालेलं आहे. चला जाणून घेऊया कोण आहे तो दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी टेलिव्हिजन विश् विश्वातील ज्येष्ठ अभिनेते हेमंत जोशी यांचं दुःखद निधन झालं. त्यांनी जीव झाला येडापिसा या मालिकेत भावेची भूमिका साकारली होती. हेमंत यांच्या निधनाने मराठी कलाविश्वावर शोककळा पसरलेली आहे. जवळपास दोन दशक त्यांनी नाटक, चित्रपट आणि मालिका या तिन्ही क्षेत्रात काम केलं. नामदार मुख्यमंत्री गणप्या गावडे, तेंडल्या, लायब्ररी, बालगंधर्व यासारख्या चित्रपटामध्ये त्यांनी दमदार भूमिका साकारल्या. तर रात्रीस खेळ चाले या मालिकातही ते झळकलेले होते. अभिनेते सुप्रीत निकम यांनी सोशल मीडियावर हेमंत यांच्यासाठी भावनिक पोस्ट लिहिलेली होती. अभिनेते हेमंत जोशी यांनी आपल्या उत्कृष्ट अभिनयाने संपूर्ण manoranjan विश्वात स्वतःची अशी वेगळी ओळख स्थापन केलेली होती. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबावर शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते हेमंत जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.